नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. उद्या मला साबुदाण्याची खिचडी करायची एकादशी आहे, त्यामुळे मी आता तीन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. रात्रीच भिजायला घालायचं आपल्याला साबुदाणा, त्यामुळे खिचडी छान मऊ होते. त्यासाठी मी पाणी आपल्या अंदाजाने घालायचं आहे. साबुदाण्याला थोडंसं वरती आलं पाहिजे, म्हणजे आपला साबुदाणा चांगला शिज भिजतो. हे बघू शकता तुम्ही, थोडंसं वरती असं एवढंच पाणी वरती ठेवायचं आहे, म्हणजे चांगला आपला साबुदाणा फुलतो आणि खिचडी मऊसूत होते चांगली. हा रात्री भिजायला घालायचा आहे, सकाळी भिजायला घातला तर तुम्ही खिचडी अशी मऊ होत नाही. एवढं पाणी वरती मी ठेवलेलं आहे. साबुदाण्याच्या थोडं वरती आलं पाहिजे, एवढं पाणी आपण भिजायला घालणार आहोत. शेंगदाणे आपले चांगले खरपूस भाजलेले आहे. आता मी आता कूट करून घेणार आहे खिचडीसाठी. चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथं चिरून. तर चांगल्या परतल्या की आपल्याला बटाटा टाकायचा आहे याच्यात. बटाटा तुम्ही उकडून घेऊ शकता. मिरची परतून झाली की आपल्याला बटाटा टाकायचा. बटाटा सुद्धा चांगला असा शिजेपर्यंत परतून घ्यायचा. थोडंसं झाकण ठेवायचं आपल्याला याच्यावर. दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं झाकण ठेवून. बटाटा आपला तिकडं शिजतोय तोपर्यंत आपण इकडं साबुदाण्यामध्ये दोन चमचे साखर आवश आवडत असल्यास टाकायचे तुम्हाला. गोड लागते आमच्यात थोडी खिचडी म्हणून मी टाकलेली आहे दोन चमचे. आणि हे उपवासाचं मीठ मी बाजूला ठेवलेलं आहे, ते चवीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी खिचडी करायची आहे त्यानुसार तुम्ही मीठ, साखर आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. यातच टाकून घ्यायचं आहे. लागेल तेवढा शेंगदाण्याचा कूट टाकायचा तुम्हाला. बटाटा आपला चांगला शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. इथं तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा टाकू शकता. आणि आता हे थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आपल्याला ह्याला, थोडासा अगदी द्यायचा आणि परतून घ्यायचं परत एकदा. अशी पद्धतीने खिचडी करून बघा, खूप छान होते आणि मऊ होते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा. Thank you. खिचडी चांगली परतून घेतलेली आहे. परतून झाल्यावर आपल्याला ह्याच्यावर थोडा वेळ दोन मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ येईल चांगली आणि चांगली खिचडी मग आपली मऊसूत होते.
वाफ देऊन घ्यायची आपल्याला ह्याला. साबुदाणा रात्री आठवणीने भिजत घालायचा आहे. सकाळी भिजत घातला तर खिचडी अशी टचटच करते. रात्री भिजायला घातला साबुदाणा की चांगली मऊ होते खिचडी आपली.